हे बघा पनीर आता आम्ही घेऊन चाललोय. मी आज जाणार प्रतीक सोबत कारण
अजून दाखव. सबस्क्राईब करा म्हणून सबस्क्राईब करा. हा, सबस्क्राईब करा.
आज मी बनवणार आहे जेवायला पालक पनीर. चला तुम्हाला पालक पनीरची रेसिपी दाखवते आज एकदम शॉर्टमध्ये. ठीक आहे, नमस्कार सगळ्यांना, कशात सगळी? मी पायल, माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. तर हे गाईज म्हणल्याबरोबर नाकावर माशी येऊन बसली, ती पण आली होती आपल्या ब्लॉगमध्ये. तर गाईज नाश्त्यापासून सुरुवात करूयात. आता मला भरपूर काम आहेत आणि नाश्ता बनवायचा आहे मला, म्हणजे जेवण बनवायचं आहे. आज आमच्याकडं आहेत इडली स्पेशल, तर आता मी इडली बनवणार आहे आणि त्याचबरोबर मला घरातली सगळी कामं पण करायची आहेत, जे की माझी रोजचीच आहे. तुम्हाला तर आता किती तुमच्यासाठी आता ते जुनं झालं असेल, तुम्हाला असं वाटत असेल काही रोज रोज कामच दाखवते, कारण की मी डेली हेच करत असते, माझे व्हिडिओचं काम आणि घरातलं काम, त्याशिवाय मी दुसरं काय करणार आहे सांगा, तर तुम्हीच सांगा. तर चला माझे पटापट कामं आवरून घेते आणि कामं करता करता तुमच्याशी बोलते. हे बघा चटणी इडली होती आपली रेडी. आता इडली काढेन मी 5 मिनिटात. सांबर प्रतीकला नाश्ता देते आणि त्याच्यानंतर मला पण आता इडली बघून खाऊशी वाटतंय, पण आता मी लगेच नाही खाणार. मी काम आवरून हे केस ना, मला माझ्या केसांचा खूप कंटाळा आला आहे, कारण की हे बघा पूर्ण झाडूसारखे झालेत केस. हे बघा असं वाटतंय कापावे, डायरेक्ट एवढीच करावी बॉबकट. कापणारच आहे आता मी, खूप झालं. आता इडली बघून मला पण नाश्ता करूशी वाटतोय, खूप जोरात भूक लागली. पण मी पटकन कामं आवरणार आहे, कारण की मग पहिले मी नाश्ता केला तर मग मला कामाला खूप असा आळस येईल, त्याच्यामुळं पहिला तर मी कामं आवरणार आहे, मग निवांत खाणार आहे. प्रतीकचा नाश्ता देते आता प्रतीकला. प्रतीक सांबार नाही खात, त्याला सांबार नाही आवडत, फक्त चटणी आणि इडली.
मग डोळ्याला मुंगी चावल्यासारखे माझ्या बघ की सुजल्या का दिसते इथं.
दाखव.
तिथं.
ओ my गॉड, आज की ताजा खबर.
सुजलाय तुझा.
नाश्ता आणि जेवण, नाश्ता प्लस जेवण करायला हे बघा किती वाजले, दुपारचे 1:30 वाजत झाले आणि आता चालले माझा नाश्ता प्लस जेवण. हे बघा कोण आलंय, ए राया,
पाहुणे आले, पाहुणे आमच्या गली पाहुणं. राया नावे, राया राया राया.
राया काय हस की आता, आता हस.
हस हस बघशील व्लॉग मध्ये मोठं झालं तुला.
थांबा थांबा, आता बघा प्रतीकडे बघ, बोल त्याने कसं हसतो, बोल रे.
हसतोय तू, उचतो हसतो हसतो तू, हसून दाखव. सबस्क्राईब करा म्हणून सबस्क्राईब करा. हा, सबस्क्राईब करा.
आता कसं हसतोय.
पादला पादला, लय घाण पादला, छी, छी, छी.
अरे
लय घाण पादला तू. तोंड बघ, ते तोंड बघ कसं केलंय त्याने, एक्सप्रेशन चेंज केलं तोंडाचे.
ओय शपथ, त्याने डायरेक्ट आता हसायला लागलाय.
आता हसतोय, आता हसतोय. हागीच घातलंय का?
नाही, आता शी करणार, आता आता शी करणार आहे.
आता येईल माझ्या पायावर. आता माझ्या पायावर पुरपुर पुरपुर पाजलाय, पुरपुर पुरपुर पाजलाय.
नाही.
एवढा काय मिसरी लावली म्हणा मम्मीला? हा, लोक हसतील की म्हणा मला.
थोड्या वेळात, थोड्या दिवसांनी ऍक्शन करून दाखवून मम्मी मिसरी कशी लावते.
हा?
हे बघ.
कसा हसतोय, कसा हसतोय.
हळूच हसतोय तो.
हाय कर, हाय कर कॅमेरे, हाय कर.
हाय गाईज.
कसं बघतोय. हो हो.
हाय. हळूच हसतोय तो. हम्म? पायावर बसता तो, त्याला बसव.
अरे तू पाजलाय का हागलाय? पाजलाय का हागायचो? खरं खरं सांग.
विचार आता मामाच्या अंगावर कर शिशी.
बुडबुड्या कशा आल्या बघ, बुडबुड्या.
लाल.
आ आ कसा बघतोय.
बघतोय तो मोबाईलला.
ही काय घेऊन आली समोर?
हो ना.
हा, काय घेऊन आली समोर? ही डी कुठली? नको ती म्हणा मला मोबाईल. कशाला पाहिजे मोबाईल आता?
आणि रडत रडत बिडत नाही बघ ना, जातो लगेच सगळ्यांकडं.
का नाही?
आता रडायला लागला का काय?
नाही रडत, नाही रडत.
आज माझ्याकडे वेळ होता, व्हिडिओचे काम झाले सगळे माझे आणि म्हणून मी आज प्रतीक सोबत जाते. हे बघा पनीर आता आम्ही घेऊन चाललोय. मी आज जाणार प्रतीक सोबत, कारण फर्स्ट दुकानात आलो होतो आम्ही. प्रतीक बघा तिकडे पनीर देतोय. Second shop. हा ना. एवढं रिटर्न आणले पनीर, आता परत ते फ्रीजमध्ये ठेवतो. आता मागं नाही गेलाय म्हणून घरच्याच फ्रीजमध्ये ठेवतोय. आता आम्ही घरी आलो डायरेक्ट, म्हणून आमच्या कारखान्यात नाही ठेवलं. इसीलिए अंदर ही रखेंगे अब इसको. तर काहीच आम्ही आत्ताच जाऊन आलो. आम्ही आज प्रतीकसोबत बाहेर गेले होते, तुम्ही बघितलंच असेल. तर आता मस्तपैकी मौसम असा झाला आहे, वातावरण पावसाळी झालं आहे, असं वाटते पाऊस येणार आहे. मस्तपैकी कडक चहा बनवतो, सगळे चहा वगैरे पितो. चला आता खाली जाते मस्तपैकी आणि चहा ठेवते. सकाळी त्या ताई आली होत्या, त्या आता परत आल्या ते, तर तुम्हाला मी दाखवते. त्या ताईंनी सकाळी मिसरी लावली होती. त्या ताई म्हणजे कोणी माहिती का? आम्ही हे जे आमचं घर आहे ना वरचं, इथं त्या रेंटने राहायच्या होत्या वरती, आहे ना सोनू? मी तर सगळ्यात किती वर्ष झाले असतील, 5-6 वर्ष झाले आता.
त्यांचा फोटो लागतो
तर त्यांचं मोठं पोरगं इथं ह्याच रूममध्ये जन्म झाला त्याचा. तेव्हापासून त्या इथं आहे, इथं होत्या रेंटनी, पण 5 वर्ष आधी होत्या. आता त्या हा का?
पाच नाही रे, लय झालं वर्ष त्याला. हो.
लय वर्ष झालं बघा, लय वर्ष आधी होत्या इकडं. आता ते दुसरीकडे राहायला गेले आणि त्यांची मम्मी इथंच राहते ना, तर त्याच्यामुळे आता त्यांना एक छोटा परत बेबी झालाय. तुम्ही सकाळी बघितलं असेल तर त्या परत आल्या ते. चला जाऊया खाली आता आपण. मम्मीकडे जाऊन तो घाबरायला लागलाय. ते पण म्हणते बाळ की मम्मी ब्लॉगमध्ये हसत का नाही. आता बाबा त्या मम्मीचं असंच काय करायचं, सगळ्यांना घाबरवत असते. हे बघा.
घेतलं की.
रडायला लागले ते.
घेतलं की.
मम्मीकडे गेल्यावर रडायला लागले.
ए, कोण आलंय?
काय?
कोण आलंय रे?
आता मामाला बघितल्यावर हसल. काय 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 काय?
चला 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 चला. ओ, कोण आलंय आता? मोठं आलो. हाईट वाढली, हाईट वाढली आपली, हाईट वाढली बघ, हाईट वाढली. उहू. अयो.
मगाशी
पाडला मगाशी लय घाण जोरात.
हळू बोल की जरा. मगाशी ताईने मिसरी लावली होती, आता मिसरी धुवून आली आहे. काय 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 काय?
नाही लय.
2,000 years later.
झाली तुझी झोप? झोप झाली का? हा, त्याची मम्मी गेली त्याला इथं ठेवून, आता उठलाय. कसं बघतोय मोबाईल, जिथं हलवून तिथं बघतोय बघ. झाली का तुझी झोप? का झोपायचंय तुला अजून? बोल. मामा तुझा बघ घाणेरडा घा हे करायला लागलाय, त्याला तुझ्या शीचं वासायला लागलाय. आमच्या बाळाने शिशी केली आहे बघा आता.
सर तुझे नेऊन सर.
ए, शी करतो तर करतो, एवढा घाणवास का करतो येड्या?
आई गं.
धर.
याचे रिॲक्शन बघा. गाईज, आज मी बनवणार आहे जेवायला पालक पनीर. चला तुम्हाला पालक पनीरची रेसिपी दाखवते आज एकदम शॉर्टमध्ये. सो हे मी पनीर तर तुम्हाला माहिती आहे, पनीर आमच्या घरचं आहे. सो पनीरला कापून ठेवलं आहे. आता त्याला पहिलं तर फ्राय करणार आहे तेलात. तर गाईज, पनीर मी फ्राय करून घेतले पहिलं आणि मी घेतले वाटणाला कांदा, टोमॅटो, मिरची, अद्रक, लसूण, बस एवढंच. आता हे सगळं मस्तपैकी तेलात फ्राय करून घ्यायचं. म्हटलं मी पालक शिजून घेतलाय. आता पालक हा शिजलाय, एवढा पण नाही शिजवायचा, थोडा फक्त गरम पाण्यातून काढायचा आणि आता त्याला साईडला काढणार आहे मी. आणि ते पण ग्राइंड करायचं आहे मिक्सरमध्ये. त्याला जास्त पण भाजायचा नाही आहे, थोडासा भाजला, थोडासा ब्राऊन झाला की लगेच काढायचा आहे. आणि हा गार झाल्यावरती मिक्सरला बारीक करून लगेच मी फोडणी देणार आहे.
आता ह्यात मी टाकले दोन मसाले, आमच्या घरचे मसाले ते दोन्ही पण. तुम्हाला तर माहिती आहे, मसाला बघितला असेल तुम्ही. तर आता आम्हाला हे जसं तिखट पाहिजे त्या प्रमाणात मी मसाला टाकला आहे. आणि मी मसाला कमी का टाकला आहे, कारण की ह्यात मी ऑलरेडी मिरच्या टाकल्या होत्या. आणि हे पालकचं मी वाटून वाटून घेतले, म्हणजे पालक ग्राइंड करून घेतला आहे, तो पण यात टाकणार आता. आणि गॅस करणार आहे फुल. आणि हे मस्तपैकी फ्राय करून घेणार आहे, म्हणजे चांगलं मिक्स होईल आणि मसाला पण त्यात जाईल पालकमध्ये. आता मी ह्या ग्रेव्हीमध्ये टाकणार आहे पनीर आणि ही कसुरी मेथी आहे. पनीर आणि कसुरी मेथी टाकते त्यात आता. एका हाताने मी शूट करते, त्याच्यामुळे आता मला माझ्या एकाच हाताने तुम्हाला दाखवता येणार आहे आणि माझा चेहरा पण दिसणार नाही आता. तर फ्रेंड्स, तुम्ही बघितलं असेल की आज तर मी काय सोनाराच्या दुकानात गेले नाही हे वरचं कानातल्याचं माझं काढायला, कारण की आज आमची ताई घरी आली होती. म्हणजे ताई त्यांच्या मम्मीकडे आली होती, मग बाळ वगैरे इकडेच होतं, त्याच्यामुळे आमचा असाच दिवस गेला आजचा. तर त्याच्यामुळे आम्ही काही गेलो नाही. आणि त्याच्यानंतर मग मला स्वयंपाक पण करायचा होता. तर बघू आम्ही उद्या वगैरे जातोय का नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर गेलो तर ब्लॉग तर ऑब्व्हियसली करणारच त्याचा पण, कारण की टोचताना एवढं दुखत होतं, काढताना तर त्याच्यापेक्षा जास्त दुखणार आहे. हे बघा.
अरे काय?
धूम मचाले. आणि हा गाईज, माझे केस पण खूप जास्त खराब झाले, ते बघू शकता तुम्ही. आणि खूप जास्त हेअरफॉल पण होत आहेत. तर काहीतरी तुमच्याकडं काही उपाय असेल तर मला प्लीज सजेस्ट करा प्लीज गाईज. खूप एवढे एवढे केस जायला लागलेत. कधी जेव्हा मी विसरल ना तेव्हा माझं एवढा एवढा एवढे हात जेवढं भरेल तेवढा हेअरफॉल होतोय. सो उपाय सांगा गाईज काहीतरी. आणि हा ब्लॉग मी इथं सेंड करते गाईज. बाय बाय, भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये.